मातीच्या चुलीच्या वेळी पण इट्स मजाची टीम बरोबर interview झालेला, आज पण होते. छान, एकदम मस्त वाटतं. सगळेच 28मधलेच का हिरो, 40तले पण हिरो असू शकतात जे त्यांनी आयुष्य बघितलेलं आहे. मला कधीही जेव्हाही ते नरेशन होत होतं तर डोक्यात खरं तर आई बाबाच येत होते, कारण ते एवढे खरं तर करेक्ट आहेत. मला ते अरे असाच माहितीतला आहेस म्हणून कर असं कधीच नाही करायचं आहे. मी ऑडिशन्स पण देतोय, ते जेव्हा क्रॅक होईल तर मी पहिलं इट्स मजाला सांगणार की हा मला रोल मिळालेला आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, sukh kalale ही नवी कोरी मालिका लवकरच आपल्या भेटीला येते आणि आज त्याचीच प्रेस कॉन्फरन्स आहे आणि या मालिकेचा निर्माता माझ्यासोबत आहे, म्हणजेच सोहम बांदेकर. सोहम, कसा आहेस?
हॅलो, एकदम मस्त. आणि या निमित्ताने तर अजून आनंद. एवढ्यातल्या एवढ्यात 2 शोज त्या दिवशी, म्हणजे मातीच्या चुलीच्या वेळी पण इट्स मजाची टीम बरोबर interview झालेला, आज पण होते. छान, एकदम मस्त वाटतंय.
अगदीच सोहम, पण हल्ली प्रत्येकालाच प्रेक्षकांसाठी काहीतरी वेगळा विषय घेऊन यायचं असतं, पण सोहम प्रोडक्शन साधारणतः स्टोरी आल्यानंतर त्यात सगळ्यात आधी कोणती गोष्ट बघते?
राईट. मला असं वाटतं की जेव्हा आपल्याला ती गोष्ट आवडली पाहिजे. खूपदा असं होतं की आपण हाफ हार्टेडली काही गोष्टी करतो, इन जनरल काही असो, मग ते स्टोरी असो किंवा आयुष्यातले डिसिजन्स असो, आपण जेव्हा 100% त्याच्यासाठी एकदम फॉर आहोत ना, मग आपली तेवढी कन्व्हिक्शन लागते, तेवढी पॉझिटिव्हिटी लागते. खूप टाईमपासनं असा मुद्दा काहीतरी करायचा होता जो आउट ऑफ the box असेल. सगळेच 28मधलेच का हिरो, 40तले पण हिरो असू शकतात जे त्यांनी आयुष्य बघितलेलं आहे, त्यांचा एक्सपिरियन्स हा खरं तर त्यांचं हिरोइझम आहे. सो म्हणून असं वाटलं. आणि कलर्स मराठीने आम्हाला ते निमित्त दिलं की काहीतरी वेगळं दाखवण्याचं. मी बोललो की we are in it. आणि खूप छान शूट झाले, खूप छान स्टोरी बांधली गेली आहे आणि प्रेक्षकांना बघायला नक्कीच आवडेल.
अगदीच, पण जेव्हा विषय ठरतो, कॉन्सेप्ट ठरतो, तेव्हा सगळ्यात आधी हा प्रश्न असतो की कलाकार कोण असणार. सो कलाकारांच्या कास्टिंगविषयी काय सांगशील आणि ही कथा ऐकल्यानंतर सगळ्यात आधी कोणते कलाकार तुझ्या डोळ्यासमोर आले?
खरं तर कसं असतं, आपण आपल्याकडे एक वर्षाची स्टोरी येते, मग आपण ती 6 मंथची करतो, 3 मंथची करतो, 1 मंथची. ते करत असताना आपले कॅरेक्टर ग्राफ्स ठरतात, त्याच्यात हिरो हिरोईन ठरलेलेच असतात. पण मला कधीही जेव्हाही ते नरेशन होत होतं तर डोक्यात खरं तर आई बाबाच येत होते, कारण ते एवढे खरं तर करेक्ट आहेत. पण मला असं वाटलं की काय होऊ शकतं. आणि मग इव्हेंच्युअली चॅनलने आईला सुचलं, सागरदादा, स्पृहाताई आईला सुचली आणि ते दोघी एवढे इंडिव्हिज्युअली एवढे छान ॲक्टर्स आहेत की ते समोरच्याला एवढं स्वतः सामावून घेतात, ते एवढे प्रोफेशनल आहेत, त्यांना कामाबद्दल एवढी आवड आहे, तर त्यामुळे ते एवढं छान जेल झालं आणि खूप पटकन डिसिजन झालं आणि त्याचे प्रोमो शूट करून ते लोकांसमोर आले पण.
अगदीच, पण जेव्हा एखादी मालिका किंवा चित्रपट असतो ना, तेव्हा आपण स्वतःला त्या चित्रपटातल्या, त्या मालिकेतल्या कलाकारांसोबत कनेक्ट करत असतो.
राईट.
तू या मालिकेतल्या कोणत्या कलाकारासोबत स्वतःला कनेक्ट केलेलंस?
खरं छान प्रश्न आहे. मला कनेक्ट खूपदा असे वाटली की जी स्पृहाताईचं जे कॅरेक्टर आहे त्याच्यात ना म्हणजे खरं तर दोघेही रादर तर दोघांना ना सोल्युशन काढायचे आहेत आधी. आणि फक्त खूपदा कसं होतं की ते फक्त स्वतःचा विचार नाही करत. माझ्या सासऱ्यांना काय वाटेल, माझ्या भावाला काय वाटेल. सो ते एवढे कन्सिडरेट आहेत, जे मी आयुष्यभर माझ्या आजूबाजूच्या फॅमिली मेंबर्सना बघत आलो आहे, आईबाबांना बघत आलो आहे की फक्त स्वतःचा विचार नसतो. एका डिसिजन मागे खरं तर प्रत्येकाचे आई वडील हे खूप एक निर्णय घ्यायच्या मागे आपल्याला वाटतं अरे एवढं काय पटकन करून टाकायचं, हा आजकालच्या मुलांचा विचार आहे. पण आई वडील विचार करत असताना सासऱ्यांना काय वाटेल, सासूला काय वाटेल, भावंडांना काय वाटेल, आजूबाजूच्यांना काय वाटेल, हा विचार केला जातो, जो त्यांचा पण आनंदाचा भाग असतो. म्हणून मला असं वाटतं की हे खरं तर मला तर वाटलेलंच आहे ते रिलेटेबल कॅरेक्टर्स, पण प्रत्येकाला प्रत्येक फॅमिलीला जी हा शो बघणार आहे त्यांना पण हे खूप रिलेटेबल कॅरेक्टर्स वाटणार आहेत.
अगदीच सोहम, पण तू अनेकदा नवनवीन विषय घेऊन, नवनवीन मालिका घेऊन निर्माता म्हणून आमच्यासमोर येतोस, पण आता आम्हाला ही उत्सुकता आहे की सोहम आम्हाला लक्ष्यनंतर कोणत्या नवीन भूमिकेत कलाकार म्हणून पाहायला मिळणार आहे?
नाही अगं, मला असंच वाटतं की मला पण खरं तर खूप एक्साइटमेंट असते, त्याला एक वेगळी प्रोसेस असते. म्हणजे मी ऑडिशन देतोच आहे. खूपदा कसं होतं की ते वर्क होतं, नाही वर्क होत, पण मला अगदीच ते अनड्यू प्रेशर नको आहे आणि अनड्यू मला हे पण नको आहे की अरे मग ते असं होतं की अरे वशिल्याने काही मिळालं. कारण मला खूपदा असं वाटतं की खूप थिन लाईन आहे. जेव्हा तुम्ही एका प्रोडक्टचा भाग होता, if you are not up to it, it hampers the entire product. म्हणून तुम्ही करेक्ट पाहिजे, तुमची जर प्रिपरेशन छान असेल, ऑडिशन थ्रू झाली असेल आणि ऑडिशन थ्रू रोल मिळाला तर उत्तम आहे. मला ते अरे असाच माहितीतला आहेस म्हणून कर असं कधीच नाही करायचं आहे. हे करत असताना प्रोडक्शन म्हणजे मी कुठचंही काम हाफ हार्टेडली करत नाही, म्हणजे ते नाही करत आहे म्हणून मी हे करतोय असंही नाही आहे. पण आता मला खरं तर एक फ्लो मिळालेला आहे, पण मी ऑडिशन्स पण देतोय. ते जेव्हा क्रॅक होईल तर मी पहिलं इट्स मजाला सांगणार की हा मला रोल मिळालेला आहे.
अगदीच सोहम, पण जेव्हा आपल्या आई वडिलांनी आधीच खूप काही करून ठेवलेलं असतं ना, तेव्हा त्या मुलावर डेफिनेटली प्रेशर असतं.
राईट.
हे प्रेशर तुला कधी जाणवलंय का?
नाही, मला खूपदा असं वाटतं की तुमच्याकडे जेव्हा एक व्हाईट कॅनव्हास असतो ना, तर तुम्ही कुठचाही रंग टाकून छान पेंट करू शकता. पण जेव्हा एक ऑलरेडी छान पेंटिंग असतं ना, तर तुम्ही काही जरा खूप बारकाईने गोष्टी बेटर करू शकता. तर ती जबाबदारी आहे, त्याच्यावर प्रेशर आहे. पण रादर दॅन ते प्रेशर घेण्यापेक्षा ती एक जबाबदारी आहे. आईवडिलांनी एवढी वर्ष मेहनत केलेली आहे, लोकांचं प्रेम मिळवलेलं आहे, तर मी जर ते प्रेम अजून जास्त मिळवू नाही शकलो तरी मी ॲटलिस्ट ते मेंटेन तरी करू शकतो, ही माझी जबाबदारी आहे. म्हणून माझ्या बोलण्यातनं, वागण्यातनं, कारण मला आईबाबांनी हेच सांगितलं, तू किती छान काम करतोस हे मी कधीच विचारणार नाही, तू किती चांगला माणूस आहेस हे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याचंच प्रेशर आहे ॲक्च्युली. सक्सेस आपण 100% मेहनत करत राहायची, सक्सेस फेलियर हे खरं तर देवाचं असतं, बाकी आपण बघू.
अगदीच फार महत्त्वाचं बोललास आणि खूप छान सांगितलंस. आणि हा इंटरव्ह्यू यासाठी खास होता की एरवी तू आई बाबा या दोघांसोबत इंटरव्ह्यूज दिलेत, पण I guess हा तुझा पहिला किंवा फार कमी असलेला असा सोलो इंटरव्ह्यू असेल.
राईट, आणि खूप कॅन्डिड झाला, नाहीतर तुम्हाला खूप नाहीतर ते चौकोनातलेच प्रश्न विचारले जातात.
पण मला पण खूप, कारण मी दरवेळीच मजाशी जेव्हा बोलतो तेव्हा मला काहीतरी वेगळं बोलायला मिळतं आणि तुम्हाला पण खरं तर thank you. आणि बाकी sukh kalale नक्की बघा. म्हणजे या माध्यमातून मी सांगेन की sukh kalale कलर्सवर नक्की बघा, तुम्हाला खरंच आवडेल आणि तुम्हाला असं वाटेल की अरे यार, खरं तर आमच्या बाजूच्यांकडेच कॅमेरा आलेला आणि त्यांनी सीन करून गेले. तर thank you so much.
अगदीच आम्ही सुद्धा फार उत्सुक आहोत मालिकेसाठी. तुला खूप साऱ्या शुभेच्छा. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
तेच म्हणेन की ही खूप रिलेटेबल आहे. म्हणजे तुम्हाला असं खरंच वाटेल की रे आपला तर सीन नाही करून गेले नाही, असं अगदीच वाटेल. बट खूप तुम्ही बघा. खूपदा आमचं असं पण होतं की त्याच्या पोस्टवर पण ज्या तुमच्या कमेंट्स असतात, कन्स्ट्रक्टिव्ह कमेंट, त्या पण आम्ही कधी कधी ऐकतो, त्याच्यावर आम्ही चेंजेस आणतो. सो तुम्ही जेव्हा बघाल 10 एपिसोड तेव्हा तुम्हाला कळेल अरे हे असं केलं पाहिजे, असं केलं पाहिजे. आपण चेंजेस पण आणतो. सो मला असं वाटतं की ह्या निमित्ताने मी एवढंच सांगेन की तुम्हाला जे काही वाटतंय चांगलं, कन्स्ट्रक्टिव्ह, ते आम्हाला नक्की सांगा, कारण आपल्याला हा शो खूप पुढे न्यायचा आहे आणि ह्या माध्यमातून 40तले पण किंवा 50तल्या वयोगटाची पण गोष्ट सांगण्याची पद्धत आहे हे पण आपल्याला प्रूव्ह करायचं आहे.
अगदीच हेच फार महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच कदाचित सोहम प्रोडक्शनला इतकं यश मिळतंय. खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.